तुकाराम मुंढे, ज्ञानबा हरी तुकाराम घरी. बोला भजन कीर्तन, ज्ञानबा तुकाराम म्हणा ना, ज्ञानबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना, महाराष्ट्राला फसवताय सोंगाडेपणा करून, सोंग दाखवून, ढोंग दाखवून. तुकारामला का घरी पाठवलं अध्यक्ष महोदय? त्याची नोट काय आहे? सभागृहापुढे आली पाहिजेत ही नोट.
ठीक आहे.
अनाउघड करा, दम असेल तर तुमच्यामध्ये. ठेवा सभागृहाच्या पुढे, ठेवा पटलावर, दम असेल तर ठेवा. ज्ञानबा ज्ञानबा करत बसताय, मूर्ख म्हणून महाराष्ट्राला. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी म्हणेल, लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, पुढे घ्या.
या संदर्भातली चौकशीचे आदेश आपण तिथून द्या. मुंबई वाचवा, हात जोडून विनंती आहे. हा अदानी पुरी मुंबई साफ करतोय. त्याला राज्याचे प्रमुख, अरे हे काय चाललंय? राज्याचे प्रमुख पाठीशी घालतात. अध्यक्ष महोदय, तुम्हाला विनंती आहे, ही मुंबईतल्या सगळ्या जमिनी, हे दोन प्रकरण आले, उद्या पुन्हा दोन चार प्रकरण आहेत. एक एक प्रकरणाची यादी काय आज SRA सगळ्या म्हणजे MSRDC पासून आता विषय आहे.
ठीक आहे. आपल्या पुढे घ्यायला पाहिजे आता.
पण माझी विनंती तुम्हाला आहे की या ठिकाणी या चौकशीचे आदेश आपण द्यावेत. चोरांचा बाजार भरलाय, लुटारूंचा बाजार भरलाय अध्यक्ष महोदय.